तुम्हाला तुमचं
ये यांचं
हां, योगिता ब्राह्मणकर. तर ब्राह्मणकर सर, कसं आहे की तिच्या दोन्ही हाताला डिसेबिलिटी आहे. याला रेडियल क्लब हँड असं म्हणतात, ठीक आहे ना?
16 नंबर रिहान है ना?
म्हणजे दोन्ही हात तिचे जन्मतः जे आहे ते असे बनलेले आहेत. इथलं हे हाड जे आहे तिचं प्रॉपर बनलेलं नाही आहे. आपण हे हाड निर्माण करू शकत नाही, पण ऑपरेशन हे हाड तिचा बऱ्यापैकी सरळ राहील, राईट? फंक्शनल राहील, राईट? ऑपरेशन फ्रीमध्येच होणार. हां, तुम्हाला पैसे लागणार नाही, आम्ही करू, ठीक आहे? नागपूरला तुम्हाला मात्र त्यावेळेला यावं लागेल, ऑपरेशन ज्यावेळेला राहील त्यावेळेला. आणि नंतर फिजिओथेरपी वगैरे आम्ही सांगू, तेवढं फक्त फॉलोअप तुम्हाला करावं लागेल. हां, बऱ्यापैकी हात तुमच्या बाळाचा सरळ होऊन जाईल, ठीक आहे? ओके बेटा, याचा हार्टचा पण एकदा तपासणी करू.
तुमचे गुरुजी, जे गुरुजी असेल त्यांना बोलवा.
एकदम काहीच हे नव्हतं का? जोर मोठं केलं नसतं
सांगतील
मेन है रिहान.
मग ठीक आहे.
तुम्हाला कधी यायचं आहे म्हणून. तेव्हा घेऊन येऊन जायचं. यायचं यायचं खर्च लोक देत नाही, तुम्ही या. तिथं ऑपरेशन फ्रीमध्ये होईल, तुम्हाला पैसे लागणार नाही. ठीक आहे.
और ड्रीम. हाँ,
हाइपोटोनिक है. फिजियोथेरेपी अगर नहीं किए इसका, क्यों नहीं किए? अभी करना, हाँ, फिजियोथेरेपी से फायदा होगा उसको, ठीक है? अभी फिलहाल इसको ऑपरेशन की जरूरत नहीं है, थोड़ी पहले ताकत आना जरूरी है. तो ताकत के लिए पहले यहाँ पे
फिर ये पैरों की उंगलियां, ये इस तरह से.
तुम्ही बाहेर जायला का?
फिर ये सीधी दिशा में घुमाना है, उल्टी दिशा में.
थ्रू आम्ही गेल्या 20 वर्षापासून गोंदिया जिल्ह्याला आम्ही सर्व्हिस देतो आहे. इनफॅक्ट आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये कॅम्प्स कंडक्ट करतो आणि ही जी लोकोमोटर डिसेबिलिटीचे बाळं जी असतात त्यांना आम्ही मग सर्जिकल इंटरव्हेन्शन आणि बाकी पण त्यांना रिहॅबिलिटेशनचं जे वेगवेगळ्या गोष्टी लागतात ते प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतो. आजचा कॅम्प जो आहे तो इथे गव्हर्नमेंटचं जे RBSK आणि सर्व शिक्षा अभियान जे आहे त्याच्या अंतर्गत आणि डिस्ट्रिक्ट इंटिग्रेशन सेंटर जे आहे यांचं DIC यांच्या माध्यमाने आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यातले जेवढे मुलं डिसेबल्ड बाळ आहेत लोकोमोटिव्ह डिसेबिलिटीचे, त्यांना आम्ही आज स्क्रीन करतो आहे. जसं ही बाळ आहे फॉर एक्झाम्पल, हिला स्पास्टिक हेमिप्लेजियाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये हिला हे डिफॉर्मिटी आहे, तर ह्या डिफॉर्मिटीला आम्ही त्यानुसार मग ऑपरेशनमध्ये करेक्ट करणार, राईट. सेकंड स्टेजला त्याच्यानंतर यांना या बाळांना लाँग टर्ममध्ये फिजिओथेरपी आणि बाकी सगळ्या गोष्टी लागतात. शासनाचे वेगळे जे उपक्रम असतात त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करतो की त्या लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ह्या मुलांना जेवढेच मुलं स्क्रीन होतील ऑपरेशन करता त्यांना आम्ही नागपूरला बोलवणार. त्याच्यामध्ये जे ट्रॅव्हल अरेंजमेंट आणि बाकी जे आहे तिथलं शासनातर्फे आणि यांच्या डिपार्टमेंटतर्फे केल्या जाईल. आणि बाकी मग त्यांना पूर्ण लागणारा सर्जरीचा खर्च आणि पूर्ण सगळं आम्ही बेअर करतो, सगळं right from the surgical interventions, त्याच्यानंतर त्यांना लागलेले साहित्य साधने, फिजिओथेरपी आहे, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना तिथे प्रोव्हाइड करतो. आणि त्यांना मग परत मग इथले जे सेंटर्स आहेत त्याच्यामध्ये मी प्रोग्राममध्ये त्यांना इन्कॉर्पोरेट करायचा आम्ही प्रयत्न करतो. आणि 18 वर्षापर्यंत मुलांना आम्ही टॅकल करतो, being a paediatric age group, तर ह्या मुलांना आम्ही इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करतो, राईट.
सदर कॅम्पमध्ये आम्ही 0 ते 18 वयोगटातील जे लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी म्हणजे ज्या मुलांना जन्मजात किंवा जन्मजातच्या नंतर हाडाचा त्रास असते, ज्या चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या दैनिक क्रियामध्ये जे त्यांना त्रास असते, त्याच्या शस्त्रक्रिया करून किंवा त्यांना फिजिओथेरपी देऊन किंवा त्यांना जे मॅनेजमेंट लागते तज्ज्ञांच्या मार्गदर्शन सूचनानुसार ते संबंधित हे कॅम्प ठेवण्यात आलेले आहे. सदर कॅम्प हे नागपूरचे आमचे शिंगाडे पेडियाट्रिक हॉस्पिटल, DIC आणि RBSK या संयुक्त विद्यमानापणे DICमध्ये ठेवण्यात आलेले आहे. सर, सदर मुलामध्ये आमची जी संख्या होती, आम्ही अपेक्षित केलेले होते ते 97 ते 100 मुलं आणण्यासाठी. सदर स्क्रीनिंगमध्ये त्यांना काही मुलांना शस्त्रक्रियाची गरज आहे, काही मुलांना साहित्य साधनाची गरज आहे आणि काही मुलांना फिजिओथेरपीची गरज आहे.
अभियान जिल्हा परिषद गोंदिया, RBSK आणि DIC यांच्या संयुक्त विद्यमानाने अंगणवाडीमध्ये शिक्षण घेणारे आणि पहिली ते 12वीमध्ये जिल्ह्यात जे असे मुलं आहेत लोकोमोटर डिसेबिलिटी, ज्याला आपण अस्थिव्यंग म्हणतो, ज्यांना जन्मापासून त्यांच्या हाडामध्ये डिफॉर्मिटी आलेली आहे, त्यामुळे त्यांना दैनंदिन जीवन व्यतीत करण्यात अडचणी येतात. त्यांच्या शस्त्रक्रिया आपण जर लगेच केल्या तर त्यांना त्यांचं जीवन सुकर होऊ शकतं. याकरता माननीय CO साहेबांच्या मार्गदर्शनात नागपूर येथील प्रसिद्ध बाल अस्थिरोगतज्ञ डॉक्टर विराज शिंगाडे यांच्या हॉस्पिटलमध्ये ह्या मोफत शस्त्रक्रिया सर्व होणार आहेत. 99 विद्यार्थी आपल्या जिल्ह्यातले आपण या स्क्रीनिंगकरता आज निवडले होते. यांची सर्व टीम आलेली आहे. ते दोन स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचे फिजिओथेरपिस्ट आहे, त्यांचे असिस्टंट डॉक्टर आहे, एक्सरे टेक्निशियन आहे. आणि यामध्ये सर्व जिल्हा रुग्णालय, बाई गंगाबाई रुग्णालय आणि RBSKची सर्व टीम आणि सर्व शिक्षा अभियानची टीम यांनी सर चांगल्या प्रकारे एक 100% मुलांची आज उपस्थिती ठेवली आणि आत्ता 99पैकी जवळपास 44 ते 45 मुलांचं शस्त्रक्रियेसाठी निवड झालेली आहे. ती यांच्या शस्त्रक्रिया नागपूरला होणार आहेत. शस्त्रक्रिया पूर्ण मोफत होतील. शस्त्रक्रियेचा, ओटीचा, औषधांचा, साहित्य साधनांचा, त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्ह जे आहे कोणत्याच प्रकारचा खर्च आपल्याला लागणार नाही. फक्त आपल्याला त्या मुलांचा आणि पालकांचा येण्याजाण्याचा खर्च आपल्याला भागवायचा आहे. याकरता माननीय मुख्य कार्यकारी यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई संपूर्ण या 2 महिन्यात पूर्ण केली जाणार आहे. 110च्या वर मुलं पूर्ण जिल्ह्यातून आलेले आहेत. त्यापैकी एक काही मुलांना शस्त्रक्रियेची गरज नाही किंवा शस्त्रक्रिया होत नाही, त्यांना फिजिओथेरपी, निरंतर फिजिओथेरपी आज इथे सांगितलेलं आहे आणि ते जवळच्या सेंटरला किंवा इथेसुद्धा DICला, KTSला फिजिओथेरपीला त्यांना आपण कंटिन्यू सांगितलेलं आहे. आणि बाकी जे मुलं शस्त्रक्रियासाठी सिलेक्ट झालेले आहेत त्यांची टप्प्याटप्प्यानं नागपूरला शस्त्रक्रिया होणार आहे.